अतिशय किचकट व नाजूक अशी शस्त्रक्रिया करून मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी 5 वर्षाच्या चिमुकल्याचे डोळे वाचवले. 5 वर्षाचा राजवीर मोरे, राहणार जत, डोळ्यात किडा चावल्याने डोळ्याला सूज येणे सुरू झाले. त्याचे इन्फेक्शन दोन्ही डोळ्यात पसरले. उजव्या डोळ्यात ते खूपच जास्त प्रमाणात पसरले. एका डोळ्याला दिसायचेच बंद झाले, तर दुसऱ्या डोळ्यांची पण दृष्टी कमी व्हायला लागली. नातेवाईक खूप घाबरले व त्यांनी इतरत्र कुठे न दाखविता मिरज सिव्हिलवर विश्वास ठेवला व 8 ऑगस्ट या दिवशी त्याला नेत्र विभागामध्ये ताबडतोब भरती केले. विभाग प्रमुख डॉक्टर शरद शेगावकर व डॉक्टर स्वप्नाली बंडगर, सहाय्यक प्राध्यापक, नेत्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार केले. तसेच वरिष्ठ निवासी डॉक्टर प्रतीक, डॉक्टर रोहिणी, कनिष्ठ निवासी doctor Dinesh, doctor Deepali, doctor Anuja, doctor Swati, doctor Harshit तसेच परिचारिका विभाग मोहिते सिस्टर व टीम यांनी खूप तत्परता दाखवली. वेळोवेळी MRI scanning करून औषधोपचार व शस्त्रक्रिया केल्याने तब्बल 4 आठवडे उपचार करून डोळा वाचवण्यात नेत्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांना यश आलं. यामध्ये बालरोगतज्ञ डॉक्टर स्वप्नील व रेडिओलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर मनोहर कचरे यांचाही मोलाचा वाटा आहे. वेळोवेळी डोळ्याची सोनोग्राफी करून औषधोपचारासाठी दिशा ठरविण्यात या दोन्ही विभागाचे नेत्र विभागाला सहकार्य लाभले. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक doctor Rupesh Shinde sir, doctor Priyanka Rathi यांनी विशेष लक्ष दिल्याने चिमुरड्याचा डोळा वाचवण्यात यश आले. याबाबत नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी मिरज सिव्हिल व रुग्णालयातील डॉक्टरांचं कौतुक केले.